हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते.
आज आपण मस्त शेवभाजीसाठी खास चवीची खमंग चटपटीत शेव करणार आहोत. या शेवेमुळे आपली शेवभाजी परफेक्ट ढाब्यासारखी टेस्टी होते. ही शेव अगदी पटकन तयार होते. जर तुमच्याकडे खूप सारे पाहुणे आले आणि त्यांच्यासाठी काही खास भाजी बनवायची असेल तर तुम्ही ही शेवभाजी कमीत कमी वेळेत तयार करू शकता. चला तर मग मस्त खमंग खुसखुशीत शेव कशी करायची ते आपण पाहूया.
आपल्या शेवभाजीसाठी एक खास पदार्थ आपल्याला वापरायचा आहे, तो म्हणजे लाल भडक टमाटा आपल्याला वापरायचा आहे. एक मोठ्या आकाराचा टमाटा आपण घेतलेला आहे. लहान टमाटा असेल तर तुम्ही दोन घेऊ शकता. या टमाट्याच्या आपण बारीक फोडी करून घेऊ. मग आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टमाट्याच्या ज्या फोडी कापल्या त्या टाकून घेऊ. आपल्या शेवेला अगदी खास स्वाद यावा म्हणून आपण थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकणार आहे. बघा, पंधरा वीस कढीपत्त्याची पानं टाकली. कढीपत्त्याची पानं कोवळी घ्यायची थोडी, म्हणजे स्वाद चांगला येतो. आपल्याला तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, तुकडे करून टाकू. दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकू आपण. एक छोटा चमचा आपण जिरे टाकू. एक छोटा चमचा आपल्याला काळी मिरी टाकायची आहे. आपण यामध्ये जे पदार्थ टाकले त्यामुळे आपल्या शेवेचा स्वाद अगदी चटपटीत येतो. आपल्याला साहित्य पाणी न टाकता बारीक करायचे. टमाटे आणि सर्व साहित्य पाणी न टाकता बारीक केलं. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, दोन तीन चमचे पाणी टाकू आणि अगदी बारीक करून घेऊया. अगदी आपण बारीक वाटून घेतलं हे मिश्रण. एक बाउल घेतलं, त्यावर आता चाळणी ठेवू आपण. हे मिश्रण आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेऊया. बघा, आपण सर्व गाळून घेतलं आणि वर चोथा राहिला तो बाजूला ठेवून देऊ आपण. बघा, आपली शेव खुसखुशीत व्हावी म्हणून आपल्याला फक्त पोहे खायचा चमचा आहे, दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. बघा, आपण तेल गरम करायला ठेवलेले. एक परात घेतलेली आहे आपण. त्या परातीमध्ये बघा तीन वाट्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेले आहे, मध्यम साईजच्या वाट्या आहे आणि घरीच दळलेले पीठ आहे. फक्त ते पीठ आपण बारीक घ्यायचं आहे या पद्धतीने बघा. आणि तिन्ही वाट्या मी दाबून घेतलेल्या आहे. परातीमध्ये हे पीठ काढून घेऊ आपण. बघा, आपल्या शेवेसाठी स्वादानुसार आपण मीठ टाकू. पाव चमचा आपल्याला हळद टाकायची. आपण काळी मिरी आणि हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही तिखट टाकलं तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकू. एक टीस्पून आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा आपण हातावर चोळून टाकू.
हे मिक्स करून घेऊ आपण. आपण सर्व साहित्य पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. बघा, आपण दोन चमचे तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकायचा. हिंग तेलातच टाकायचा म्हणजे स्वाद चांगला येतो. असं अशा पद्धतीचं तेल आपलं गरम पाहिजे. आता या पिठामध्ये आपण तेल टाकू. अशा पद्धतीचं कडकडीत तेल टाकल्यामुळे काय होतं, आपली शेव खुसखुशीत होते आणि शेवेला स्वादही चांगला येतो आणि आपली शेव तेलकट पण होत नाही. आता हे तेल चांगलं मिक्स करून घेऊ आपण. या पिठाला आपण तेल चांगलं चोळून घेऊ. तेल मस्त चोळून घेतलं, सर्व मसाले यामध्ये मिक्स झाले. आपण जे वाटण तयार केलं सर्व वाटण आपण टाकून देऊ. आवश्यकता वाटली तर पाणी वापरू आपण. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर. बघा, आता आपण थोडंसं पाणी टाकू. अगदी दोन दोन चमचे पाणी टाकायचं. अजून थोडंसं पाणी टाकू आपण. अगदी पाच मिनिट आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मस्त फेटून घ्यायचं आहे. बघा, आपण पीठ चांगलं फेसून घेतलं. अशाच पद्धतीने करायचं आणि पातळ नाही करायचं, असंच मध्यम करायचं, घट्टही नाही आणि पातळ नाही.
थोडंसं कोरडं पीठ टाकून पिठाचा मस्त गोळा करून घेऊ.
बघा, आपलं शेवेचं पीठ मस्त मळून झालं. अशा पद्धतीनं तयार झालं पाहिजे. आणि पाणी लावून आपण असं सारखं त्याला फेटून घेतलं, त्यामुळे आपलं पीठ मस्त होतं. बघा, असं पाहिजे, हाताला चिकटत नाही अजिबात. आपलं परफेक्ट पीठ मळून तयार झालं. हे पीठ भिजू देण्याची काहीच आवश्यकता नाही. आपण पीठ एकदम मस्त मळून घेतलेलं आहे. लगेच आता आपण शेव करायला घेऊ. शेवभाजीसाठी आपल्याला शेव करायची, ही जाळी आपल्याला घ्यायची आणि आपल्या सोऱ्याला पीठ चिकटू नये म्हणून आपण थोडंसं तेल लावून घेऊ. जी जाळी घेतली त्यालाही आपण तेल लावू. मग आपलं पीठ अजिबात हाताला चिकटत नाही, अगदी मस्त पीठ तयार झालं. आता या सोऱ्यामध्ये आपण हे पीठ टाकू, भरून घ्यायचं छान. अजून थोडंसं टाकू, छान प्रेस करून द्यायचं खाली. बघा, आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल मस्त तापून घ्यायचं. हे बघा, आता आपण थोडंसं पीठ टाकून पाहू त्यामध्ये. अशा पद्धतीनं तेल तापलेलं पाहिजे.
शेव तळायला काही फार वेळ लागत नाही. अशा पद्धतीनं चांगलं तेल तापलेलं पाहिजे. मस्त शेव तयार झाली. रंगही किती छान आला बघा. आपण काळी मिरी वापरली, कढीपत्ता वापरला. या शेवेचा उजळ रंग हवा असला तर तुम्ही काळी मिरी स्किप करू शकता. काळी मिरी वापरली तर चव अगदी छान येते. आता पलटी करू आपण. छान तळून घ्यायची. बघा आपली शेव आता तळून झाली. तेलाचे बुडबुडे कमी झाले की शेव तळून झाली असं समजायचं. तेलने तळून घेऊ. बघा मस्त शेव झाली. आता काढून घेऊ आपण. बघा अगदी खमंग आणि चटपटीत चवीची आपली शेव तयार झालेली आहे. अगदी ढाब्यावर मिळते तशी शेवभाजी जर आपल्याला करायची असेल तर ही शेव तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. शेवभाजीसाठी करा, नाहीतर अशीच खायची असली तरी करा. बघा तुम्हाला दाखवते किती छान रंग आणि चव तर आपल्यातूनच येते. आपण त्यामध्ये काळी मिरी वापरली त्यामुळे या शेवेचा स्वाद आपल्यातून येतो. तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा अगदी मस्त शेव झाली आहे बघा, खुसखुशीत आणि शेवभाजीला लागते तशी शेव आपली तयार झालेली. तुम्ही अशीच डब्यात भरून ठेवू शकता. थोडीशी बारीक करून बरणीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायची, घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. आता ही काचेची बरणी यामध्ये मी भरून ठेवते. बघा अशा पद्धतीने बरणीत भरून आपण ठेवायची, म्हणजे पटकन आपल्याला शेवभाजी करता येते. शेवभाजीची शेव तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Coriander Leaves kitchen ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.